rajasthan च्या अजमेरमध्ये एका जोडप्याला फोटोशूट करणं चांगलंच महागात पडलेलं आहे. रेल्वे रुळावर फोटोशूट करताना अचानक train आल्याचं बघून पती पत्नीने 90 फूट खोल दरीमध्ये उडी मारलेली आहे. ट्रेनखाली येऊन मृत्यू होईल या भीतीनं या जोडप्यानं दरीत उडी मारली आणि ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत. rajasthan मधील ही दृश्य आहेत. रेल्वे रुळावर फोटो काढणं किंवा सेल्फी काढणं एका जोडप्याला चांगलंच महागात पडलेलं आहे. फोटोशूट करताना अचानक रेल्वे आल्यानं भीतीपोटी या जोडप्यानं पुलावरून खाली उडी मारली आणि यावेळी ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत. rajasthan मधील अजमेरमध्ये ही दुर्घटना घडलेली आहे.